नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत उपवासाची स्पेशल थाळी. तर या उपवासाच्या थाळीमध्ये आपण काय पदार्थ ठेवणार आहोत ते सुद्धा आपण रेसिपी बनवता बनवता पाहूया. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी आपण इथे रताळ्याची खीर बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो एवढी रताळी स्वच्छ धुवून घेतली आहे. यावर खूप माती असते, त्यामुळे आधी आपण ही स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता ह्या पिलरच्या साहाय्याने आपण ह्या सगळ्या रताळ्यांची साल काढून घेणार आहोत व त्यानंतर किसणीने किसून आपण लगेचच ती तुपावर भाजून त्याची खीर तयार करणार आहोत. तर हे पहा, सगळी रताळी माझी साल काढून झालेली आहेत. आता मी इथे पॅन गरम होत ठेवला आहे व लगेचच साईडला मी इथे ही किसणीने हा किस तयार करत आहे. इथे हा रताळ्याचा किस आपल्याला तुपावर भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी साधारण एक 3 ते 4 चमचे तूप घालते. आपण खीर बनवतोय त्यामुळे तूप घालताना कंजूसी करू नका. तर हे पहा, तूप इथे गरम झालेलं आहे. आता लगेचच हा जो रताळ्याचा किस आपण बनवलेला आहे तो मी ह्या तुपावर घालते व अशाच पद्धतीने ही सगळी रताळी किसून मी ही तुपावरती इथे भाजून घेणार आहे. अगदी 2 मिनटं आपण ही भाजून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं दूध घालून याला एक 5 मिनटासाठी झाकण लावून शिजत ठेवणार आहोत. तर हे पहा, ही परतून झालीत व्यवस्थित. आता मी यामध्ये थोडंसं दूध घालते. साधारण एवढ्या रताळ्याच्या किसासाठी आपल्याला 1 लिटरभर दूध लागणार आहे. तर सध्या मी इथे फक्त थोडंसं दूध वापरलं आहे. आता ह्याला व्यवस्थित एकदा ढवळून झाकण लावून मी 5 मिनटाची एक वाफ काढून घेते व त्यानंतर आपण आपली पुढची कृती करूया. तर हे मी व्यवस्थित आता ढवळून घेतलेलं आहे. इथे मी झाकण लावते व 5 मिनटानंतर ह्याला एक व्यवस्थित अशी वाफ आली ही रताळी शिजतील. रताळी शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, 5 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घेते. यात मी घालते चिमूटभर मीठ. अगदी चवीपुरतंच मीठ आपल्याला घालायचं आहे, त्यामुळे गोडाला छान चव येते. व हा थोडासा नारळ मी घेतलेला आहे किसून, फ्रेश नारळ आहे. तर हा थोडासा किसून मी अगदी चमचाभर एवढा नारळाचा किससुद्धा यात घातलेला आहे. पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित परतून मी घेते व आता ह्यात आपल्याला घालायचे दूध. तर पुन्हा एकदा 1 लिटर दूधमधलं अर्ध्यापेक्षा जास्त दूध मी यामध्ये घालते व थोडं दूध आपण पुन्हा ठेवूया, जे आपण नंतर घालणार आहोत. तर आता ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मी ढवळून घेते. हे पहा, व आता हे ढवळल्यानंतर यावरती पुन्हा एकदा मी झाकण ठेवून अगदी छान 7 ते 8 मिनटं याला वाफ येऊ देणार आहे. छान अशी दणदणीत वाफ आली की आपली ही रताळी जी आहे ती छानपैकी शिजतील. इथे साईड बाय साईड मी दुसऱ्या गॅसवरती हा पॅन ठेवून ह्यातही चमचाभर दूध घातलेलं आहे व ह्या तुपावरती मी हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. त्यासाठी मनुका, चारोळी, बदाम, हे काही पिस्त्याचे काप व हे काही काजूचे तुकडे मी घेतलेले आहेत. हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण इथे छानपैकी तुपावरती भाजून घेऊया. एकदा का हे तुपावरती छान भाजले की आपण लगेच हे खीरमध्ये टाकणार आहोत. तर हे पहा, हे छान भाजून झालेले आहेत. आता खिरीवरचं झाकण काढून आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स या खीरमध्ये टाकून घेऊया.
हे पहा, व पुन्हा एकदा आपण ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला कॅरमल बनवायचं आहे. तर कॅरमल बनवण्यासाठी पुन्हा एकदा पॅन मी गॅसवर ठेवला आहे व इथे मी लगेचच ही खीरसुद्धा ढवळून घेतलेली आहे. कॅरेमल टाकणं हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायचं तर अशीच खीर केली तरीही चालेल. मात्र अशा पद्धतीने कॅरेमल टाकून जर ही खीर बनवली तर तिला रंग छान येतो. तर पॅनमध्ये अगदी एक छोटा पोहे खायचा चमचा असतो तेवढी साखर मी घातलेली आहे. कॅरेमलसाठी या साखरेला अजिबातही चमच्याने न ढवळता आपण अशीच ही वितळू देणार आहोत. एकदा का साखर वितळली की ती लगेच ब्राऊन रंग धरायला लागेल. त्यानंतर आपलं कॅरेमल तयार झालेलं आहे. आता इथे ही छान असं झालेलं कॅरेमल आणि उकळी आलेली खीर ह्याचं कॉम्बिनेशन फार छान लागतं. आता हे कॅरेमल लगेचच आपल्याला या खिरीमध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडं सांभाळून होता, थोडे बुडबुडे येतात. ते पहा, लगेचच मी हे जे कॅरेमल आहे हे या खिरीमध्ये ओतून घेतलेलं आहे. व एकदा ही खीर पुन्हा आपण व्यवस्थित अशी ढवळून घेऊया व पुन्हा एकदा झाकण लावून आपण ही शिजायला ठेवणार आहोत. तर ही मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते. या गॅसवरती आपण दुसरी कृती करूया. तर आता आपल्याला इथे उपवासाची भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा इथे कढई ठेवलेली आहे. कढईत मी थोडंसं तेल घेते व ह्या साईडला देण्यासाठी काही मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. तर इथे तेल गरम होतं आहे तोपर्यंत मी भाजीच्या मिरच्या कापून घेते. हे पहा, इथे भाजीच्या मिरच्या माझ्या कापून झालेल्या आहेत. हे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत व इथे मी हे काही शेंगदाणेसुद्धा भिजत घातले होते. या ज्या 3-4 मिरच्या आपण साईडला देणार आहोत त्या मी तेलावरती व्यवस्थित अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. लगेचच ह्याला मीठ चोळून मी बाजूला ठेवून देते. व आता ह्याच तेलामध्ये आपल्याला आपली भाजी बनवून घ्यायची आहे. तर इथे लगेचच मी हे बटाटे कापून घेते. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही हे बटाटे कापू शकता. जर तुम्हाला हे उभे काप ठेवायचे असतील तर उभे ठेवले तरी चालतील. तर अशा पद्धतीने आता मिरची, हे बटाटे व आपण जे हे शेंगदाणे घेतले होते भिजवलेले, हे शेंगदाणे ह्याच वेळी आपल्याला या बटाट्याच्या भाजीत घालून झाकण लावून छान एक दणदणीत वाफ आणायची आहे. इथे आपल्या खिरीलासुद्धा छान अशी उकळी आली आहे. आता यावेळी आपल्याला साखर टाकायची आहे. तर साधारण रताळी गोड असतात, तर साधारण अर्धा कप एवढी साखर मी या खीरमध्ये टाकते. तर 1 लिटर दूध, अर्धा किलो रताळी व त्यासाठी अर्धा कप एवढी साखर पुरेसी आहे. तर हे पहा, आता ह्याला एकदा पुन्हा मी वाफेसाठी ठेवते. आपण साखर घातली आहे त्यामुळे हलकशी ही पातळ होईल पुन्हा. तर आपण पुन्हा ह्याला एक वाफ आणूया. इथे आपल्या भाजीलासुद्धा छान वाफ आलेली आहे. आता पुन्हा एकदा झाकण लावून ही भाजी आपण शिजण्यासाठी ठेवूया. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली भाजीसुद्धा तयार होईल. इथे साईड बाय साईड मी जी आपण आमटी बनवणार आहोत त्याची तयारी करते. तर इथे मी काही भाजलेले शेंगदाणे, काही कच्चे शेंगदाणे व हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे मी थोडंसं पाणी घालून अगदी व्यवस्थित अशी ह्याची पेस्ट तयार करून घेते. तर हे पहा, इथे ह्याची छान अशी मी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता हे एका भांड्यात मी काढून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी पेस्ट मी करून घेतली आहे. आता हे एका भांड्यात मी काढून घेते व नंतर आपण ही जी पेस्ट आहे ही वापरून आपली आमटी फोडणीला घालूया. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबऱ्याची चटणी तयार करून घेते, जी उपवासाला चालेल. तर उपवासाला आपण ही बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये फक्त खोबरं, थोडे भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची व चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची आहे. बारीक केल्यानंतर मी यामध्ये थोडीशी मिरची व तिळाची फोडणी घालणार आहे. तेल गरम झालं आहे, यात मी एक हिरवी मिरची कापून टाकलेली आहे व अगदी थोडेसे तीळ घालून मी ह्या चटणीला फोडणी देते. तर इथे आपली ही उपवासाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ही मी बाजूला ठेवते व पुन्हा एकदा आपली जी खीर आहे ती आपण एकदा ढवळून आता बाजूला ठेवून देऊया. आपली खीर छान अशी तयार झालेली आहे, साखरही व्यवस्थित झालेली आहे. हे पहा, व्यवस्थित अशी ही घट्टही झालेली आहे. ही आत्ता जरी तुम्हाला एवढी पातळ दिसत असली तरी थंड झाल्यावरती ही व्यवस्थित घट्ट होईल. बंद करतेवेळी यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालते व व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून खाली गॅस बंद केलेला आहे. आता मी हे भांडं बाजूला ठेवून देते. आपली खीर इथे तयार झालेली आहे. आता आपण भाजी चेक करूया. तर आपली भाजीसुद्धा इथे व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे. बटाटे शिजले आहेत की नाही हे आपण एकदा चेक करूया व त्यानंतर ह्यात मीठ घालून आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ते पहा, मी इथे बटाटा चेक करून घेते. हे पहा, बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता या भाजीत चवीनुसार मीठ घालते मी. ह्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपलं किसलेलं ओलं खोबरं घालून आपण ही भाजी सर्व करायची आहे. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये थोडासा किसलेला नारळ मी घालते व ही भाजीसुद्धा बाजूला ठेवून देते. पुरी करण्यासाठी मी इथे एका टोपात थोडंसं पाणी गरम होत ठेवलेलं आहे. इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, त्यात मी घालते चवीनुसार मीठ व अगदी एक चमचा कच्चं तेल आपल्याला घालायचं आहे. तर एकच चमचा तेल घालायचं आहे, ज्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान मऊ होतील व हे पीठ जे आहे हे तेल व मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपलं पाणी अगदी गरम नाही आहे, तर कोमट पाणी केलेलं आहे आपण इथे व या कोमट पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर राजगिऱ्याचं पीठ हे पाण्याने नंतर अगदीच मऊ होतं, त्यामुळे मळतेवेळीच आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी वापरत अगदी घट्टसर असा ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. ते पहा, अगदी व्यवस्थित मात्र थोडं थोडं पाणी करत मी ह्याचा छान असा गोळा तयार करून घेते. इथे आपलं पुरीचं पीठ तयार झालं आहे. थोडासा तुपाचा हात लावून मी याला मऊ करून घेते. इथे अगदी व्यवस्थित असं आपलं हे पुरीसाठीचं पीठ तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता घट्ट असा गोळा मी तयार केलेला आहे. आता ह्याला 5 मिनटं आपण ओल्या कपड्याने झाकून बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत हे पीठ भिजेल. इथे हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आपली आमटी फोडणीला घालूया. तर आमटीसाठी इथे एका भांड्यात मी थोडंसं तेल गरम केलं आहे, त्यात मी थोडेसे तीळ घातलेले आहेत. तर तीळ तडतडले की लगेचच आपण जे शेंगदाणे व हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण घालून मी ही आमटी फोडणीला घातलेली आहे. एकदा आपण याला थोडंसं परतून घेऊया व त्यानंतर गरजेनुसार ह्यात पाणी घालून आपण छान अशी याची आमटी तयार करूया. पाणी घालताना तुम्ही तुमच्या आवडीने कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर इथे पाणी घातल्यानंतर मी आमटी उकळत ठेवली होती. आता आपल्या आमटीला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता हे 2 मिनटं असंच उकळत ठेवून त्यानंतर आपण त्यामध्ये चमचाभर तूप घालूया व ही आमटी बाजूला ठेवून देऊया. तर हे पहा, ही आमटी इथे तयार झालेली आहे. यात मी आता चमचाभर तूप घालते व त्यानंतर आपली आमटी सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. आता ही आमटी मी बाजूला ठेवते व याच गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवते. त्यात आपल्याला राजगिऱ्याच्या ज्या आपण पुऱ्या करणार आहोत त्या तळून घ्यायच्यात. या पिठाचे समान गोळे करून मी एका तुपाच्या पिशवीवरती याला ताटाने अशा पद्धतीने दाबून घेतलं आहे. यावरती थोडेसे तीळ मी लावते व पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं दाबून घेते. आता एका झाकणाने मी समान आकाराच्या पुऱ्या व्हाव्यात म्हणून ह्याला कट करून घेते व त्यानंतर तुम्ही पाहू शकता फार जास्त जाड किंवा फार जास्त पातळ ही पुरी नाही आहे व जी खालची बाजू आपण पुरी बनवताना दाबली होती ती खालचीच बाजू आपल्याला पहिले तेलात सोडायची आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्या छान फुगतील. तर हे पहा, अशा पद्धतीने माझी ही पुरी तळून झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान ही पुरी फुगलेली आहे. फार छान खुसखुशीत अशा या राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या तयार होतात. या पुऱ्या तुम्ही लाटण्याने लाटूसुद्धा शकता, मात्र याच्या कडा थोड्या फाटतात, त्यामुळे जर झाकणाने अशा पद्धतीने कापून घेतल्या तर समान आकाराच्या व्यवस्थित अशा पुऱ्या तयार होतील. तर हे बघा, छान अशा खरपूस गुलाबी रंगावरती मी या छान अशा तळून घेतलेल्या आहेत व इथे या सगळ्या पुऱ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या पुऱ्या फुगलेल्या आहेत, अगदी व्यवस्थित अशा या खुसखुशीत पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. व इथे मी ही थाळी सर्व केली आहे, त्या थाळीमध्ये या पुऱ्या मी सर्व करते. हे पहा, एक पुरी मी तुम्हाला व्यवस्थित हाताने कुस्करून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता या अजिबातही कडक झालेल्या नाही आहेत, व्यवस्थित अशा खुसखुशीत आहेत, फार अगदी नरमही होत नाहीत जशा गव्हाच्या पिठाच्या होतात, तर ह्या व्यवस्थित अशा खुसखुशीत होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली उपवासाची थाळी इथे मी सर्व केलेली आहे. या थाळीमध्ये मी इथे ही खोबऱ्याची बनवलेली चटणी, तसंच आपण जी शेंगदाण्याची आमटी बनवली होती ती सर्व केलेली आहे. त्यासोबतच मी रताळ्याची खीर, त्यावरती छान गुलाबाच्या पाकळ्यांनी मी ह्याला गार्निश केलेलं आहे. त्यासोबत मी दिलेल्या आहेत या राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या, बटाट्याची भाजी, तळलेल्या मिरच्या व थोडंसं दही. तर अशा पद्धतीने आपली ही उपवासाची थाळी इथे तयार झालेली आहे. ही थाळी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा, फारच टेस्टी अशी ही उपवासाची थाळी तयार होते. तसंच तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.
चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया आपल्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.